नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाड्यामध्ये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राबविण्यात जाणाऱ्या आदर्शिला बालवाटिका अभ्यासक्रमाची अंमलबजावणी स्थानिक पातळी अधंतरी आहे. या संदर्भात अद्याप ना अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण मिळाले ना शैक्षणिक साहित्य. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अनुषंगाने पूर्व प्राथमिक विभागात अंगणवाड्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी नव्या अभ्यासक्रमाची करण्यात आली आहे. नव्या शैक्षणिक वर्षात याची अंमलबजावणी होणार आहे. अभ्यासक्रमाला आदर्श 3 अशी नावे देण्यात आली आहेत. हा अभ्यासक्रम राज्य शैक्षणिक संशोधन व परीक्षण परिषद आणि महिला व बाल विकास विभागाने तयार केला आहे. नव्या शैक्षणिक वर्षापासून तो लागू होईल. यामध्ये अंक आणि अक्षर ओळखा. नाशिक जिल्ह्यातील 5121 अंगणवाडी आहे. यामध्ये 3 ते 6 वयोगटातील 1,77,494 विद्यार्थी आहेत. मात्र नव्या अभ्यासक्रमाचे अभ्यासक्रम शैक्षणिक साहित्य अद्याप अंगणवाडीमध्ये पोहोचले नाही. यामुळे नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी महिला व बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन शिंदे यांची माहिती दिली. अंगणवाडी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी शैक्षणिक विभागाच्या वतीने होणार आहे. याबाबत अद्याप सूचना प्राप्त नाही. अंगणवाडी सेविकाचे प्रशिक्षण झालेले नाही. हे प्रशिक्षण टप्प्याटप्प्याने होणार आहे. 12वी उत्तीर्ण तसेच अनुत्तीर्ण निकषावर आणि प्रशिक्षण कालावधी ठरेल. जुना अभ्यासक्रमातील साहित्य आपल्याकडील काही मोजक्या केंद्रावर शिक्षण टप्प्याटप्प्याने होणार आहे. 12वी उत्तीर्ण तसेच अनुत्तीर्ण निकषावर त्यांच्या प्रशिक्षण कालावधी ठरेल. जुन्या अभ्यासक्रमातील साहित्य आपल्याकडील आणि मोजक्या केंद्रावर आहे. यामध्ये अक्षर आणि अंक ओळखण्यासंदर्भात साहित्य आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.